वडवळ ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय कार्यालयाचे उदघाटन. ग्रामपंचायत कार्यालयातून शासनाच्या विविध योजना राबवाव्यात, मंत्री आदिती तटकरे यांचे आवाहन. खालापूर तालुक्यातील वडवळ ग्रामपंचायतीच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे उदघाटन महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. ग्रामपंचायतीच्या या कार्यालयातून लोकांची कामं करताना शासनाच्या विविध योजना राबवाव्यात, असे आवाहन आदिती तटकरे यांनी यावेळी बोलताना केले. 3 कोटींपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या या ग्रामपंचायतीने 1 कोटी 28 लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायत कार्यालयासाठी सुसज्ज इमारत उभारल्याबद्दल मंत्री आदिती तटकरे यांनी सरपंच ज्ञानेश्वर सुतार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे कौतुक केले. ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून लोकांची कामं करताना शासनाच्या विविध योजना राबवाव्यात, असे आवाहन आदिती तटकरे यांनी यावेळी बोलताना केले.
सरपंच आपले, उपसरपंच आपले आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचे आणि माजी सरपंच आणि माजी सदस्यांचे या ठिकाणी मनापासूनचे अभिनंदन करते की आज उत्कृष्ट अशा या ग्रामपंचायतीच्या इमारतीचं भूमिपूजन सोहळा हा आपण त्यानिमित्ताने आयोजित केला. खरं तर कुठल्याही ग्रामपंचायतीसाठी किंवा कुठल्याही गावासाठी गावातलं मंदिर, गावातलं सामाजिक सभागृह आणि त्याच्यानंतर तिसरी जी काही महत्त्वाची इमारत ही गावामध्ये असते, ती निश्चितपणाने ग्रामपंचायतीच्या इमारतीची असते. आणि आज तुमची ही ग्रामपंचायत जिला जवळपास 1 कोटी 28 लक्ष इतका निधी खर्च करून ही जी आज ग्रामपंचायतीची इमारत ही आपण तयार करून घेतलेली आहे.
या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, माजी उपसभापती वत्सला मोरे, गटविकास अधिकारी संदीप कराड, राष्ट्रवादीच्या नेत्या सुरेखा खेडकर, पोलीस निरीक्षक सचिन पवार, अभियंता निलेश खिल्लारे, अभियंता संतोष चव्हाण, शैलेंद्र तांडेल, सरपंच ज्ञानेश्वर सुतार, उपसरपंच प्रमिला मरागजे, ग्रामविकास अधिकारी प्रमोद पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.